नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नवीन पद्धतीने शंकरपाळे बनवणार आहोत. आपण नेहमी शंकरपाळ्याचं पीठ भिजवतो त्याप्रमाणे घट्टसर असं पीठ भिजवून एक तास झाकून ठेवायचं आहे. मी येथे गव्हाचं पीठ आणि रव्याचा वापर केलेला आहे, तुम्ही मैद्याचा देखील वापर करू शकता. याचे आपल्याला छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पातळ पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे आणि मध्ये आपल्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे आपल्याला असा बारीक असा रोल बनवून घ्यायचा आहे आणि हे आपण चाकूने कट करून घेणार आहोत. याच पद्धतीने आपल्याला सर्व शंकरपाळे कट करून घ्यायचे आहे आणि हे आपण तेलात तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. हे शंकरपाळे नेहमीच्या शंकरपाळ्यापेक्षा थोडे वेगळे दिसतात. हे आपण महिनाभर देखील स्टोअर करून ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपले शंकरपाळे तयार आहेत. हे शंकरपाळे दिसायलाही छान दिसतात आणि खायला देखील एकदम कुरकुरीत छान लागतात. तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा.